भीमा कोरेगावमध्ये एक जानेवारी अठराशे अठरा साली झालेल्या लढाईतील विजयाच्या स्मृती जागवण्यासाठी दरवर्षी शौर्य दिन संपन्न होतो. यंदाच्या दोनशे सातव्या शौर्य दिनाचं औचित्य साधून बिंदू चौकातील विजयी स्तंभ प्रतिकृतीला बहुजन समाज, जिल्हा बौद्ध अवशेष आणि विचार संवर्धन समितीसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिवादन केलं. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि मराठा पेशवा यांच्यामध्ये जोरदार रणसंग्राम झाला. त्यामध्ये महार सैनिकांनी अद्वितीय पराक्रम गाजवला. या घटनेला यावर्षी दोनशे सात वर्ष पूर्ण झाली आहेत. या घटनेच्या स्मृती जागवण्यासाठी कोरेगावमध्ये शौर्य दिन साजरा केला जातो. बहुजन समाजाच्या वतीनं बिंदू चौकात विजयी शौर्य दिन स्मृतीस्तंभ उभारण्यात आलाय. जिल्हा बौद्ध अवशेष आणि विचार संवर्धन समितीच्या वतीनंही शौर्य दिन विजयी स्मृतीस्तंभाला अभिवादन करण्यात आलं. समितीचे अध्यक्ष टी एस कांबळे यांनी भीमा कोरेगाव लढाईच्या शौर्यगाथेचा इतिहास आणि महत्त्व स्पष्ट केलं. कोरेगावच्या लढाईत वीरमरण प्राप्त झालेले सरसेनापती सिदनाक यांचे वंशज सुभाष इनामदार यांच्यासह प्रमुख उपस्थितांनी विजयी स्तंभाला पुष्पचक्र वाहून अभिवादन केलं. समता सैनिक दल, फुले शाहू आंबेडकर संघटना, दलित कला रंगमंच यांच्यासह अन्य संस्था संघटनांच्या कार्यकर्त्यांनीही भीमा कोरेगाव लढाईच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी समितीचे कार्याध्यक्ष बापूसाहेब कांबळे, विपुल वाडेकर, सर्जेराव थोरात, दिनकर कांबळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. विजयी स्तंभाभोवती बहुजन समाजाच्या वतीनं दोनशे सात मेणबत्त्या प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी माजी विशेष पोलीस निरीक्षक शमशुद्दीन मुश्रीफ, सेवानिवृत्त न्यायाधीश P B Nalawade, D G Bhaskar, Babanrao Range, Ramesh Pachgaonkar, Venkappa Bhosale, Chandrakant Yadav, प्राध्यापक टी एस पाटील, शिवाजीराव परुळेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.